म्हणजे तेलाची फोडणी देत नाही, तेल वरून सोडते. जिवंत आहे हा. त्याला सोडूया आपण पाण्यात. चुली परत मस्त.
काय इमोशन ठेवायचे नाहीत, काय आवडतो नाही आवडतो. थोडंसं जरा वाटलं व्हिडिओ करण्यासारखा.
चालू.
चालू. मग तिकडे काय एडिट करता येतो, काय पाहिजे
हम्म. कुठली व्हिडिओ व्हायरल सांगता येऊ शकत नाही.
हा टाकू काय डोका?
काय?
ते आता तिथं आनंदच वाटली पण
तुटलेला डोका आहे.
डोका टाकून देस.
होती. छत्तीस मिनिट छत्तीस सेकंदाची व्हिडिओ आहे ती गेली आठ लाख.
आंगडा केली
हम्म.
मग तेच ना, कुठलं पण काय पण चालतो,
हा जिवंत आहे ना? हो.
तो नाही ठरू शकत. काय चालतो लोखंड कोणी
हा जिवंत आहे. हा तो गेला बघ, तो जिवंत.
गोपू किसन गो गोपू टेन्शन नको.
हा काढा काढा कचरा काढा.
हा असा वागतो असा बोललो ना तुझं बावीस आहे ना, पंचवीस तर
ते आपल्याला मेलं होतं ते शिजू आपण, पण ह्याचे जे जिवंत आहेत ते मी टाकीत सोडतो.
काय मी आताच रिलॅक्स झाला.
आमची मोठी टाकी आहे ना हजार लिटरची, त्याच्यात सोडतो.
मी आताच रिलॅक्स झाला.
चला बालडीतनंच नेतो. मम्मी आली काय?
रिलॅक्स घ्यायची काय गरज आहे आता, रिलॅक्सच आहे की.
मम्मीला विचारलं असतं.
त्या दिवशीच आपले मागच्या गणपतीच आपली वाटणी झाली.
मस्त गप्पा मारतात पोरा, एकदम निवांत बसलेलं आहे.
हो जेवढं तू हा तू जे केलायस ना तेवढा करणार.
मासे पण आलेत, मासे शिजवायचे. जिवंत आहे हा, त्याला सोडूया आपण पाण्यात.
तुम्ही काय करा, हे बघ ए
डाकऱ्या मासा आहे, डाकऱ्या. मले तिकडे शिजू आपण.
गोपी बघ, तुझे हजार हजारचे आहे ना, आता वर्ष संपलं ना, दोन दोन हजार
हम्म.
हां, मम्मी आता मासे साफ करते. मासे साफ करते. हे बघा,
माशांचा हागणा जिराला मा- येतच नाही काय त्यात ना.
पतला फोडायचा असतो.
रात्रीचं नको किशा, लय जायला त्रास होतो. गाड्या बिड्या गाडी भेटत नाही, थांबायला लागतं.
हे बघा मासे.
नाव ठेवा त्या. बघ ना कशा उपडी पापडी पडलेल्या आहेत त्या.
म्हणजे साईडला ठेवतो.
मी आता त्याला साफ केले आहेत, चांगले धुवून घे आणि मस्त असे बनवशील ना,
म्हणजे पप्पांचा बघून चिडचिड नको व्हायला, असं आपण व्हायला पाहिजे.
चुलीवर टाक. हे बघा, आता हे मी चांगले फोडलेले आहेत मम्मीने, एकदम साफ केलेत. आता फक्त मम्मी धुवून घे आणि मस्त ह्याला लाव चुलीत, परत चुलीवर है ना, चुलीवर परत मस्त.
चर्चेचा ठेम करता आणि मासं शिजत घालता. वैरीच सांगता घ्यास घास आणि भांडी घास उठली की चला आपण तिकडं पेंड्यांचा
चल ठीक आहे. बघा मम्मी आता यात मीठ मसाला हळद, जाडा खडा मसाला, मीठ टाकलं नाही, मसाला जास्त टाक म्हणजे भारी होईल.
हम्म.
मम्मी लय भारी बनवते मम्मी माझी.
पानाचा इडा करा घालायला लागतो.
एवढंच टाकते, दुसरं काय टाकत नाही. पण तिची चव जी आहे ना हे मल्याच्या माशांची लय भारी लागते. नाद चव, नाद. ज्याप्रमाणे बैलगाडा शर्यतवाले त्यांना नाद असतो त्याप्रमाणे हे वासा करते मम्मी. म्हणजे तेलाची फोडणी देत नाही, तेल वरून सोडते. मीठ, मसाला, हळद आणि वरनं तेल टाकते आणि आमसूल पण टाकते.
हमसाल टाकू दे.
आमसूल म्हणजे <clears throat> हे बघा, हे सरप्राईज असतं आमचं कोकणातलं आंब्याचं आमसूल. हम्म, एवढी आमसूल टाकले. उद्या आमसूल तोंडाला पाणी सुटलं.
आणि कलमाचे
कलमाचे बघू.
आईन दिलेले आहेत.
<clears throat> हो, आमसूल, आंब्याचं आमसूल उन्हाळ्यात <clears throat> आम्ही सुकवून ठेवतो पावसाळ्यासाठी.
तिथं
खरी चव याने येते.
हा बसते ना.
तर याला फक्त पाण्याचा थेंब पण टाकणार नाही, अशी गॅसवर ठेवेल म्हणून.
चला, ते मासे कसं राहते ते बघून ठेव.
हो
तिला कुठं जायचं आहे? तसलं मासं कुठं भेटतात पुण्यात?
नाही भेटत.
काय तिच्या आईला
असू दे, सावकार असू दे.
आणि हात पण नाही लावला. कशा ठेवलेला आहे? लसूण नाही त्याच्यात.
झालं.
असू दे, ठेवते मी उचलून राहू दे.
आता झाकण ठेवेल मम्मी.
किती लसणी आहेत कुठं ते काय दोन नाही.
झाकण नाही ठेवत ना याच्यावर मी?
चला तुम्ही उडीव चला बाबू.
नाही, झाकण नाही, शिजू दे.
तिथे पेंड काढून
अशा प्रकारे बनवतात आमच्याकडे.
चला.